आदिवासी पाड्यांमध्ये भाऊबीज साजरी, सामाजिक संस्थांची हृदयस्पर्शी उपक्रम. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पंचरत्न मित्रमंडळ चेंबूर, कोकणकट्टा, विलेपार्ले आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने Pen तालुक्यातील अतिशय दुर्गम परिसरात असलेल्या निफाडवाडी, दोरेवाडी आणि कुरळवाडी येथे भाऊबीज साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात विशेष म्हणजे शहरात राहणाऱ्या सामाजिक बांधवांनी आपली व्यस्त दिनचर्या बाजूला ठेवत आदिवासी भगिनींना भेटण्यासाठी स्वतः तिथे उपस्थित राहून मनापासून नात्यांची भावना जपली. सदर कार्यक्रमास माननीय Shri Niranjan Sonak, R C F limited, Chembur, Mumbai, माननीय श्री अजित पितळे, संस्थापक कोकणकट्टा, रायगड भूषण व सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संतोष ठाकूर, अध्यक्ष ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था, माननीय श्री अशोक भोईर, अध्यक्ष पंचरत्न मित्रमंडळ, माननीय श्री मारुती कुऱ्हाडे यांची उपस्थिती लाभली. भेटीस आलेल्या भाऊरायांचे औक्षण व स्वतः तयार केलेल्या पुष्पगुच्छाने स्वागत करण्यात आले. यानंतर आदिवासी समाजातील दोनशेहून अधिक भगिनींना साडी भेट तसेच दिवाळी फराळाचे वाटप करून आपुलकीचा सण खऱ्या अर्थाने घराघरात पोचला गेला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे राजेश रसाळ, राजू पाटील, मानसी पाटील, मोहन कुऱ्हाडे आदींनी अथक प्रयत्न करून एक मानवी दुवा जिवंत ठेवला. हा उपक्रम हे सिद्ध करतो की नात्यांचे धागे मनाने जपले की धाग्याला अर्थ मिळतो. हीच खरी मानवतेची दिवाळी. अशाच सकारात्मक बातम्यांसाठी जोडून रहा News Katta Express सोबत.
मागील दहा वर्षांपासून मुंबईतील विलेपार्ले येथे असलेले कोकण कट्टा हे अगदी आदिवासी वाड्यापाड्यांमध्ये जाऊन भाऊबीजेचा कार्यक्रम करतात आणि यावर्षीही नेहमीप्रमाणे ते ह्या आमच्या आदिवासी वाडीमध्ये आलेले आहेत आणि आमच्या भगिनींना साडी चोळी देऊन त्यांनी भावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. मात्र ह्या भगिनींची दुसरी एक अर्थ साध अशी असेल की तुम्ही मुंबईमध्ये आहात, तुम्ही शहरामध्ये राहताय, तर शहरामध्ये राहत असताना आमच्या ग्रामीण लोकांच्या वेदना ज्या पद्धतीने तुम्ही भाऊ आम्हाला म्हणतायत, आमच्या भगिनी म्हणतील, तर त्या सगळ्यांच्या समोर एक वेगळं संकट किंवा ह्या वाड्या वस्त्यांमध्ये आज पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून ते अगदी वाड्या वस्त्यांवर रस्ते जाण्यासारखा जो विषय आहे तो अजूनपर्यंत गहन आहे. त्यामुळे ह्यांच्यासाठी, ह्यांचा विकास करण्यासाठी आपण भाऊ म्हणून जर आलेला आहात तर तुमचं मनापासून स्वागत करतो. मात्र ते स्वागत करत असताना ग्रामसंवर्धनच्या वतीने ह्या आदिवासीच्या न्याय लढ्यामध्ये सुद्धा ही सगळी मंडळी सोबत राहणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे अजित पितळे असतील, त्यांची सगळी टीम असतील किंवा पंचरत्न मंडळाचे जे आमचे अशोक भोईर साहेब जे यावर्षी पहिल्यांदा आमच्या वाड्यांवर आलेले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने इथे आमच्या भगिनींसोबत संवाद साधून त्यांना एक आश्वस्त केलेला आहे त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. आणि ग्रामसंवर्धन अशा पद्धतीचे उपक्रम वारंवार राबवित राहील आणि जोपर्यंत अंतिम व्यक्तीचा विकास होत नाही तोपर्यंत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत राहील, हा संदेश या निमित्ताने आम्ही देतो.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही दिवाळी निमित्त आज या अ, वाडीमध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला होता, काय सांगाल?
नमस्कार. प्रतिवर्षीप्रमाणे एक नवीन कोरी साडी हा उपक्रम आपण लोकांसाठी सांगत असतो, आवाहन करतो की भाऊबीज आदिवासी भगिनींसाठी एक साडी द्या. आणि विलेपार्ल्यातील आपल्या कोकणकट्टाच्या मार्फत हे आवाहन केल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ मठ, त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंदिर आणि या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा लोकांकडनं उत्तम प्रतिसाद मिळतो आणि आपण शेकड्यांनी या साड्या जमवतो, इथपर्यंत येतो. जे जे लोक आमच्या या गोष्टीसाठी मदत करतात त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि त्यांना तुम्ही बघितच असाल की आपण अशा पाड्यात आलो आहे की आज आपल्या जगाच्या आपण जेव्हा खरं मुंबई वगैरे फिरतो, पण हा जगातला ठिकाणी हे हा स्पॉट आम्ही पहिल्यांदा बघतोय. हा पाडा आम्ही आज आलो होतो कमीत कमी Pen आणखीन पनवेलच्या मध्ये हा अविकसित असेल म्हणा, पण निसर्ग सौंदर्य असं आहे. आता त्यांच्यावर जी भ्रांत आहे की पुढे आता जे आले ती त्यांची वेगळी भ्रांत आहे, पण उपक्रमासाठी आपण या आदिवासी पाड्यामध्ये पोहोचतो. या भगिनींपर्यंत आपण पोहोचल्यानंतर आम्हाला इतका जो आनंद मिळतो आणि हा आनंद मिळवण्यासाठी जे जे आम्हाला सहकार्य करतात त्या सर्वांचे मनापासून आभार, कारण त्यांनी आमच्या या उपक्रमाला दिलेल्या या प्रतिसादामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे आणि आपल्यापर्यंत या साड्या, या भाऊबीज हा उपक्रम आम्ही अतिशय आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे राबवू शकलो आहोत. आणि आपल्याला भेट या याच्यासाठी मदत करणारे आमचे पंचरत्न या मंडळाचे भोईर साहेब आणि त्यांची सर्व सहकारी, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ मठ आहे, महालक्ष्मी श्री रा महालक्ष्मी मंदिर आहे, महाले परिवार आहे, नवरात्र जे काही मंडळ आहेत ते आम्हाला करत असतात, स साईधाम आपलं म मंडळ आहे ते आम्हाला हे करत असतं, असे बरेचसे मंडळ आणि काही नागरिकही उत्स्फूर्तपणे म्हणजे आंबवलेसारखे काही जे मंडळ आहेत ते पंचवीस पंचवीस कोण दहा दहा असे प्रत्येकजण आपल्याला नागरिकसुद्धा आणून देतात. त्या सर्वांचे मनापासून आभार. त्यामुळे हा उपक्रम आमचा यशस्वी ठरतोय आणि इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचतोय.
किती वर्षापासून हे कार्यक्रम तुम्ही राबवताय?
आणि आता दहा वर्ष झाली सातत्याने हा कार्यक्रम सुरू आहे आणि आम्हाला यासाठी रायगड भूषण जे आपले आहेत संतोष ठाकूर आणि त्यांची सगळी टीम ही सा अगदी मनापासून सहकार्य करतात. आपल्या वाड्यांमध्ये कसं जायचं, कुठे जायचं, काय हे सर्व ते अरेंज करतात. त्यांच्यामुळे हे सर्वच आणि सहज शक्य होत आहे. धन्यवाद.